विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय संस्थेची मिरवणूक मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात काढण्यात आली.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाला सोलापूर शहरात दिनांक 14 एप्रिलपासून उत्साहात प्रारंभ झाला. या जयंती सप्ताहाची सांगता रविवारी 21 एप्रिल रोजी भव्य अशा मिरवणुकीनं करण्यात आली. या दिमाखदार अशा मिरवणुकीला रविवारी सकाळी 11 वाजल्यापासूनच उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचा शुभारंभ महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, माजी नगरसेवक अरुण भालेराव यांची उपस्थिती होती. दरम्यान माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि अजित गायकवाड यांनी सहकुटुंब डीजेच्या तालावर ठेका धरला. या प्रसंगी अश्विन गायकवाड, उत्सव मंडळाचे अध्यक्ष शिवाजी थोरात, कपिल घोडके, महेश गजधाने, सुधीर बीडबाग, अमोल धेंडे, महादेव कांबळे, किशोर बाळराजे गायकवाड, धम्मपाल सर्वगोड, अमोल सर्वगोड, गौतम कसबे, सुधाकर राजगुरू, श्रीकांत भंडारे यांच्यासह बॉबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.